नमस्कार, मी आहे Pravin Gawade, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका मालवण, गाव चौके. आज तारीख आहे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हे बघा, हे अळूचं रोप आहे. पानं बघा केवढी मोठी आहेत ती. पूर्वी होती अशीच मोठी होती, पण छोटी होती. ह्याला जसं रोजचं जेवणातलं पालेभाज्यांचं जे वेस्ट होतं ते सगळं इथे रोजच्या रोज घालत गेलो मुळांमध्ये, त्याच्यामुळे कंपोस्ट तयार झालं, त्यामुळे हे बेड तयार झाले. हे आहे चिकूचं झाड, पण मेलं आहे ते. बघा पानाची साईज बघा एका एका केवढी प्रचंड आहे ती.